रामकृष्ण हरी. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणींनो तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आज आपण कंटाळा आला म्हणून काहीतरी वेगळं बनवायचं की खूप कंटाळा आला आहे बाकीचा स्वयंपाक करायला. हे बघा, इथं मी कुकर ठेवलेला आहे आणि त्याच्यात एक दीड पळी तेल ओतलं. हे मी कोळंबचं तांदूळ घेतलेलं आहे एक वाटी. आता आपण त्याचा छान राईस बनवूया. बघा, अगदी तोंडाला चवीन असा असा की मान असं वाटेन किती खावा असा बनवायचा आहे आपल्याला. आता ते तांदूळ मी धुवून घेते बघा स्वच्छ. इथं लसूण ठेचून घेतला आहे, तो टाकून दिला आहे बघा. तेल अगदी कडकडीत आपलं तापलेलं आहे आणि कढीपत्त्याची काही पानं बी टाकलेली आहे. दोन तीन हिरव्या मिरच्या काप करून घेतल्यात, त्या बी टाकल्यात. इथं मी कांदा घेतलेला आहे उभा चिरून, तो बी टाकून देते बघा. आणि कांदा बी अगदी चांगला परतून द्यायचा, अगदी कलर येस तोपर्यंत त्याला परतायचा. आणि हा भात एवढा छान लागतो आणि ते कोळंब तांदूळ बी अगदी तुपाट भात होतो, एकदम चवदार. खूप कंटाळा आला म्हणून म्हण असं वाटलं की आज काहीतरी वेगळं बनवायचं, म्हणून तो भात बनवायचा आपल्याला. आणि अगदी थोड्या सामग्रीमध्ये तो भात होतो तयार आपला. इथं मी टॅमॅटोचे काप करून, एक टॅमॅटो घेतला होता, त्याचे काप करून घेतले आणि ते बी टाकून दिले बघा. छान अगदी परतून द्यायचे ते बी. जिरे टाकून घेते. जिरे आधी का नाही टाकली, कारण की तेल खूप तापलेलं होतं, त्याच्यामुळं मी जिरे टाकलेली नाही आहे, त्याच्यामुळं आत्ता टाकली. हे बघा, इथं मी शेजवान राईस मसाला घेतलेला आहे आणि तो बी टाकणार आहे थोडा. इतर दुसरे तिखट मसाले नाही टाकणार. इथं ग्रीन पीस सेवाला आणि एक बटाटा मोठा घेतला होता, त्याचे काप करून घेतले आणि एवढं टाकून देते बघा. जास्त दुसरं सामान नाही आहे, मी एवढ्यातच करणार आहे. अगदी चविष्ट असा राईस करणार आहे. आणि कसं आहे, दोन तीन माणसांसाठीच करणार आहे, जास्त नाही आहे. तीन माणसांच्या मापाचंच करणार आहे बघा.
हे बघा, आता हे पूर्ण मी हलवून घेते आणि खूप छान मी खूप चवीला इथं काही मसाले मी घेतलेले आहेत बघा, धना पावडर, गरम मसाला, बेडकी मिरची पावडर, मटन मसाला आणि शेजवान राईस मसाला. याच्यात मी हळदीचा वापर नाही केलेला ह्या भाताला, हळद नाही टाकलेली बघा. आता हे पूर्ण मी मिक्स करून घेते आणि हे तांदूळ धुवून घेतलेलं आहे हे बी त्याच्यात टाकून देते. अगदी थोड्या तेलात आणि थोड्या सामग्रीमध्ये हा आपला राईस तयार होतो बघा. आणि एवढंच का मी गावरान तूप टाकलेलं नाही, आणि गावरान तूप असलं तर नक्कीच टाका, माझ्याकडं होतं तरी मी नाही टाकलं. इथं मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, ती बी टाकून देते बघा. अगदी झटपट होणारा हा भात आहे आणि खूप छान तोंडाला चव येईन असा होणार आहे बघा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा मैत्रिणी, आणि काय वाटलं तर नक्कीच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. इथं मी आता पाणी ओतून घेते बघा. इथं एक तांब्या मी पाणी ओतलेलं आहे, अजूनही थोडंसं ओतणार आहे. पाणी बी आपल्याला मापातच ओतायचे बघा, की भात असा मोकळा फडफडीत झाला पाहिजे. इथं चवीनुसार मीठ टाकते. हे बघा, अगदी थोडंसं टाकलं आहे, अर्धा पेला पाणी. की आपल्या भाताला जेवढं पाणी लागेल तेवढंच टाकायचं, जास्त टाकायचं नाही आहे. अगदी परफेक्ट, प्रत्येक गोष्टीचा परफेक्ट अंदाज आला पाहिजे, मग ते आपल्या भाजीला किंवा भाताला अगदी चव येते. अगदी मनापासून केला तर खूपच छान होतो भात. आता इथं दोन तीन शिट्ट्या काढून घेतल्यात बघा. कुकरची हवा अजूनही थोडी होती, ती घालवली मी. आणि भात अगदी मोकळा फडफडीत झाला आहे बघा. हे बघा, आता मी तुम्हाला हा भात काढून दाखवते. अगदी शीताला शीतसुद्धा चिकटलेलं नाही आहे, खूप मोकळा अगदी मस्त आणि सुगंध बी खूप सुटलेला आहे. मैत्रिणींनो, भात कसा झाला आहे नक्कीच मला सांगा. हा राईस कसा वाटला तुम्हाला? हे बघा कसा वाटला नक्कीच मला सांगा. चला मग उद्या भेटूया असंच नवीन व्हिडिओ घेऊन. बाय.